नमस्कार मैत्रिणींनो, गडबडीच्या वेळेस किंवा भाजीला काही नसेल, नाहीतर अगदीच अचानक पाहुणे आले तर स्वयंपाक काय करावा हा प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो. तर अशा वेळेस आपण बनवूयात तोंडात टाकताच विरघळणारा खुसखुशीत आणि पोटभरीचा पदार्थ. चला तर मग बनवूयात. त्यासाठी एक मोठा बाउल भरून मी कणिक घेतलेली आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी रवा, पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर त्यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे अगदी पाव चमचा. आता हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये अगदी कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. तेलाचं मोहन इथे मी साधारण दोन चमचे गरम केलेलं आहे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. मोहन घातल्यानंतर चमच्याने हे मिक्स करायचं आहे, कारण तेल खूप गरम आहे. आता हे चमच्याने सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हाताने चोळून हे तेल कणकेला, रव्याला व्यवस्थित अगदी लावून घ्यायचं आहे, म्हणजे चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे तेल कणकेला असं व्यवस्थित चोळल्यामुळे आपला पदार्थ खुसखुशीत होतो. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळायचा आहे. आपण पोळी करतो त्यापेक्षा थोडासा घट्ट. आता इथे आपल्याला पाणी गरम किंवा कोमट कोणतंही वापरायचं नाही, अगदी साधं पाणी वापरायचं आहे. मैत्रिणींनो, हा पदार्थ आपला घरातल्याच साहित्यात तयार होतो. अगदी कमी वेळेत कमी साहित्यात हा तयार होतो. आता इथे मी ही कणिक मस्तपैकी मळून घेतलेली आहे, घट्ट मळलेली आहे. त्यावर झाकण ठेवायचे आहे आणि दहा मिनिट याला भिजू द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर पुन्हा हा गोळा मळून घ्यायचा आहे आणि पोळी बनवतो त्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता त्यामधील एक गोळा घ्यायचा आहे आणि याची पोळी लाटायची आहे. पोळी साधारण चपातीपेक्षा थोडीशी पातळ लाटायची आहे. अशा पद्धतीने आपण याची पोळी लाटून घेऊयात. गरज लागल्यास तुम्ही पीठ लावू शकता. आता इथे पोळी आपली लाटून तयार झाली आहे. मी तुम्हाला अजून एक अशाच पद्धतीने पोळी लाटून दाखवत आहे. मला पिठाची गरज पडत नाही, अगदी सहज ही पोळी लाटल्या जाते. ही पोळी लाटताना आपल्याला तेल किंवा तूप काहीही लावायचे नाही किंवा याच्या घड्याही घालायच्या नाहीत. अगदी साधीच ही पोळी आपल्याला लाटायची आहे. आता सगळ्या पोळ्या माझ्या लाटून तयार झालेल्या आहेत. एक पोळी घेतलेली आहे, त्याला चांगले असे तेल लावायचे आहे. त्यावर दुसरी पोळी ठेवायची आहे आणि पुन्हा तिला तेल लावून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तिसरीही पोळी ठेवायची आहे, तेल लावून घ्यायचं आहे. अशा मी पाच पोळ्या ठेवून व्यवस्थित अगदी तेल लावून घेत आहे. आता इथे तुम्ही या पोळ्यांना तेलाऐवजी तूपसुद्धा लावू शकता.
आता तुम्ही पाहू शकता सगळ्या पोळ्यांना एकावर एक ठेवून व्यवस्थित अगदी तेल लावून घेतलेलं आहे. शेवटच्या पोळीला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. आता रोल बनवताना आपल्याला अजिबात सैल रोल बनवायचा नाही, थोडासा घट्ट बनवायचा आहे, नाहीतर त्याचे लेअर बाजूला सुटतात. अशा पद्धतीने हळूहळू याचा गोल गोल करत रोल बनवायचा आहे. थोडासा दाबून घ्यायचा आहे आणि पुन्हा हे असं गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे ते लेअर एकावर एक व्यवस्थित बसतात. याच्या कडासुद्धा आपण सरळ करून घेऊया आणि मधोमध कट देऊन याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे रोल आपले तयार होतील. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. एक चाळणी घेतलेली आहे स्टीलची, त्या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे रोल आपण या चाळणीमध्ये उकडून घ्यायचे आहेत किंवा वाफवून घ्यायचे आहेत. या चाळणीवर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण वीस ते पंचवीस मिनटं हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. पातेल्याऐवजी तुम्ही हे रोल कुकरमध्ये सुद्धा उकडून घेऊ शकता, त्यामध्ये सुद्धा मस्त उकडले जातात. सुरुवातीलाच मी एक वाटी तुरीच्या डाळीचं वरण शिजवून घेतलेलं आहे. शिजवताना त्यामध्ये हिंग, गूळ आणि हळद घातलेली आहे आणि असं हटवून घेतलेलं आहे. आता एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि हे दोन्हीही चांगले आपल्याला फुलू द्यायचे आहेत. मोहरी जिरे फुलल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायचे आहेत. त्यानंतर इथे मी ठेचून घेतलेला लसण घालत आहे, तो सुद्धा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता लसण परतत आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा इथे मी एक मीडियम साईजचा घेतलेला आहे आणि तो बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदासुद्धा आपल्याला चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो हा चांगला मऊ शिजू द्यायचा आहे. मऊ शिजल्यामुळे वरणात तो व्यवस्थित मिक्स होतो. त्यानंतर एक पाव चमचा हिंग घालायचा आहे. लाल तिखट इथे मी एक चमचा घालत आहे. सांबार मसाला एक चमचा घालत आहे आणि हे सगळे मसाले या फोडणीमध्ये कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये शिजवलेलं तुरीच्या डाळीचं वरण घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला व्यवस्थित वरणात मिक्स होईल आता या डाळीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. वरण आपल्याला किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. इथे मी दीड ग्लास पाणी घालत आहे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेत आहे. वरण शिजवतानाच गूळ घातलेला आहे, त्यामुळे आता गूळ घालायची गरज नाही. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि वरण चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता पंचवीस मिनिटानंतर कणकेचे रोल चांगले उकडले गेलेले आहेत आणि थंडही करून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर हे रोल आपल्याला कट करायचे आहेत. कणकेचे रोल हे चांगले थंडच करून घेतले पाहिजेत. जर रोल गरम असतील तर ते व्यवस्थित कट होत नाही. आता इथे मी अशा पद्धतीने हे रोल कट करून घेत आहे, साधारण एक इंच जाडीचे. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही हे रोल कट करून घेऊ शकता. मस्त याला लेअर सुटलेले आहेत. आपण अशाच पद्धतीने दोन्हीही रोलचे असे काप करून घेऊयात. आता दोन्ही रोल कट केल्यानंतर खूप छान दिसत आहेत. मस्तपैकी त्याला लेअर सुटलेले आहेत. गॅसवर एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यास ठेवलेले आहे. ते तेल चांगले गरम झालेले आहे. या गरम तेलामध्ये एक एक काप करून आपल्याला व्यवस्थित टाकायचे आहे आणि हे काप अगदी छानपैकी तळून घ्यायचे आहेत. हे काप आपल्याला चांगले लाल रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने असे पलटत हे काप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काप तळताना सुरुवातीला गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि नंतर मध्यम गॅस करायचा आहे. असे केल्यामुळे हे काप व्यवस्थित अगदी मधून तळल्या जातील, कच्चे राहणार नाहीत. आता तुम्ही पाहू शकता मस्तपैकी लालसर असे हे कणकेचे काप तळून तयार झालेले आहेत. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले सगळे काप अशाच पद्धतीने आपण तळून घेऊयात. आता हे काप आपण सर्व करूयात. एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये वरण घेतलेलं आहे एका वाटीत आणि हे सर्व काप आपण यामध्ये घालून घेऊयात. मस्त दिसत आहेत की नाही मैत्रिणींनो? आता ही तयार झाली आहे आपली layers wali dal bati. याला लेयर्स दालबाटी म्हणतात. आहे की नाही सोपी पद्धत? अगदी घरातल्या साहित्यात कमी वेळेत तयार होणारी ही दालबाटी आहे. दालबाटी हा पदार्थ आपल्या घरात सर्वांनाच आवडतो. आपण हा पदार्थ कधीही करू शकतो, आपल्याला वाटेल तेव्हा. आता ही दालबाटी कुरकुरीत झाली की नाही बघूयात आपण. एक काटेरी चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याने मी तुम्हाला दाखवत आहे. हा पदार्थ मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि याला सुंदर असे लेअरसुद्धा सुटलेले आहे. एकदम खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा पदार्थ आहे. तुम्ही नक्की करून पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.